राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
राजा प्रसेनजित पब्लिक स्कूलमध्ये सायन्स एक्झिबिशनमध्ये एक थाप कौतुकाची. राजा प्रसेनजित पब्लिक स्कूल रोहिंजन तलोजा या शाळेमध्ये सायन्स एक्झिबिशन डे सेलिब्रेट करण्यात आला, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळे सायन्स विज्ञान प्रयोग आज सकाळी 9 ते 11 या वेळेत सगळ्यांसमोर प्रेझेंटेशन केले. यामध्ये विद्यार्थ्यांनी solar system, water purification, atomic model, volcano eruption, reason for air pollution, need of oxygen for fire, day of night experiment, telephone from cup, buzz wire game, water cycle, ATM machine, respiratory system, digestive system, body parts name, state of matter. मुलांनी बनविलेल्या विविध प्रोजेक्टचे शाळेचे संस्थापक संचालक प्राध्यापक रमेश करडे सर यांनी पाहणी करत एक थाप कौतुकाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांचे कौतुक केले. प्रोजेक्ट बनवण्यासाठी शाळेतील व्हाईस प्रिन्सिपल लता वानखेडे, प्रांजली पवार, शीला कांबळे, स्नेहल साळुंके, प्रणाली शिंदे, रुबी सय्यद, शारदा सिंग, मंजुला कदम, मनीषा फाकडे, बबली राजपूत, वैभवी नाईक, नीलम जगताप, पूनम पवार, सपना मालेकर, रत्नदीपजी कांबळे या शिक्षक वर्गाचे प्रोत्साहन कामी आले. शालेय शिक्षकेतर कर्मचारी ट्रेझा मीरा, मंदा सोनोने, रेखा सोनोने, वामन सोनोने यांच्याही व्यवस्थापनात योगदान लाभले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Taloja, रोहिंजन.
मी लता वानखडे, राजा प्रसेनजित पब्लिक स्कूल या स्कूलमध्ये व्हाईस प्रिन्सिपल या पदावरती कार्य करते. आज आमच्या स्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शन हे सादर केलेले आहे आणि बऱ्याच अशा विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या प्रकारे आपल्या कल्पना सत्यामध्ये उतरून आपल्याला दाखवलेल्या आहेत. आणि मला तरी असं वाटतंय की अशा प्रकारचे कार्यक्रम जर प्रत्येक स्कूलमध्ये जर होत असतील तर ते खूपच आनंदाची गोष्ट आहे, कारण मुलांच्या सुप्त गुणांना यामध्ये वाव मिळतो आणि या अशाच कार्यक्रमामधून डॉक्टर माशेलकर, रघुनाथ माशेलकर, APJ Abdul Kalam यांच्यासारखे सायंटिस्ट निर्माण होतील यात तीळ मात्र शंका नाही. धन्यवाद.
My name is Sapna Malekar. I am 10th standard class teacher. Good morning, everyone, our guest, our small and young scientist. Today we celebrate a power of exploration and discovery of our science annual science exhibition. Science is not just a subject; it's a key to understanding our world and social to understanding our world. Science exhibition are provides to our students to transfer their classroom knowledge into a tangible projects.
I incredibly impressed by our students to display their projects and technological achievement. Thank you for joining us. Thank you so much.
Raja Prasenjit public स्कूलमध्ये सायन्स एक्झिबिशन, मुलांमध्ये विविध प्रोजेक्ट निर्मितीचं स्किल डेव्हलपमेंट राबवण्यात आलं. अतिशय मुलांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला आणि वेगवेगळे प्रोजेक्ट या ठिकाणी पाहायला मिळाले. कशा प्रकारचा आनंद व्यक्त करा?
सर, सगळ्यात पहिले तुम्हाला धन्यवाद देतो की मला बोलण्याची चान्स दिली. बट मला नव्हतं वाटलं की एवढ्या चांगल्या पद्धतीत त्यांनी परफॉर्म करतील. बट यांचा परफॉर्मन्स बघून असं वाटलं की I think पुढचे आईन्स्टाईन अँड आयझॅक न्यूटन हेच आहेत आणि इथूनच निघणार असं मला वाटतं सर.
प्रत्येक शिक्षक हा आपला विद्यार्थी घडावा आणि पुढे जावा या अनुषंगाने त्यांना पाठबळ देत असतो. आज राजा प्रसेनजित पब्लिक स्कूलमध्ये ते पाहायला मिळालं. शिक्षकांचं मार्गदर्शन आणि मुलांची मेहनत या ठिकाणी पाहायला मिळाली. काय शिक्षकांचं आणि विद्यार्थ्यांचं कौतुक आहे?
सर, जेव्हा आपण काही करतो आणि ते आपल्याला चांगल्या रूपात परत भेटतं तर तेव्हा आनंदच होतो ना. तशा पद्धतीने जेव्हा या स्टुडंटने आम्ही जसं सांगितलं किंवा त्यांनी त्यांच्या मनाने परफॉर्म केलं तर ते बघितल्यानंतर आम्हाला पण असं वाटलं की म्हणजे आमची मेहनत पण इथे पूर्ण झालेली आहे अशा पद्धतीत.
स्किल डेव्हलपमेंट जर अशीच मुलांच्या मध्ये गुणवत्ता वाढत राहिली तर इंडिया हा उद्योगधंद्यात, सायन्समध्ये आणि विविध क्षेत्रात प्रगतमय राहील. काय अपेक्षा कराल या मुलांकडून?
सर, जसे यांनी आता परफॉर्म करतायत तशाच पद्धतीत जर यांनी पुढे पण जेव्हा मोठे होतील, त्यांच्या लाईफमध्ये करतील, तर तेव्हा जसं नरेंद्र मोदी बोलतात की आपला देश हा विश्वगुरु होईल, तर ॲक्च्युली यांनी परफॉर्म केल्यामुळेच आपला देश विश्वगुरु होईल असं मला पण वाटतं.
शाळेच्या शिक्षकांच्या मार्गदर्शन या अनुषंगाने शिक्षकांचं कशा प्रकारचं आपण या ठिकाणचं प्रेझेंटेशन असेल किंवा शाळेच्या मुलांना पुढे घेऊन जाण्याबाबत कशा प्रकारचं त्यांची मेहनत असते?
सर, आपण बोलतो की आपले पहिले गुरु हे आई वडील असतात आणि त्यानंतर जे गुरु भेटतात ते आपल्याला तेच आपल्या लाईफमध्ये पुढे घेऊन जाण्यासाठी सहकार्य करतात. तशाच पद्धतीत आमच्या राजा प्रसेनजित पब्लिक स्कूलच्या टीचर्सनी जे काही मेहनत घेतलेली आहे तेच या स्टुडंट पुढे आज आपण बघू शकतो आणि यामधून व्हिडिओ मार्फत आपल्याला दिसून येईल sir.
My name is Nida Banu Sheikh. My class name is 7th standard. 7th standard. My project name is Atomic Structure Model. Structure model. Lithium is a smaller stone. Lithium is a smaller stone. Lithium types of proton, neutron, electron. Of the 2015 century of year. Thank you so much.
Good morning everyone. My name is Swara Sandeep Thakre. I am studying in 6th standard. My school name is Raja Prasenjit Public School. Today is science exhibition. My topic name is lungs. A human body have two lungs. Lungs are used for breathing. They are situated within the thoracic cavity in the chest. Thank you.
Good morning everyone. My name is Atmaja Dnyaneshwar Suryavanshi. I am studying third standard. My school name is Raja Prasenjit Public School.